रेल्वे स्थानकामधील कॅन्टीनमध्ये कार्यरत असणाऱ्या शहर आणि तालुक्यामध्ये अनेक व्हेंडर कामगारांना काही महिन्यांपासून कॅन्टीन मालकांनी कामावरून कमी केलं होतं. अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या आंदोलनानंतर कॅन्टीन मालकांनी या कामगारांना पुन्हा कामावर घेण्यासाठी भूमिका घेतल्यानं कामगारांना आता दिलासा मिळाला आहे. कामावरून कमी केल्यानं अनेक कामगारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यात मानसिक तणाव सहन न झाल्यानं एका व्हेंडरनं आत्महत्या करीत मरणाला जवळ केलं. त्यामुळे या कर्मचाऱ्यांनी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दी ना उघाडे यांना साकडं घातलं होतं. त्यानंतर आदिवासी सेनेनं इगतपुरी रेल्वे स्थानकामध्ये कॅन्टीन मालकांच्या निषेधार्थ 8 ऑक्टोबरला रेल रोको आंदोलन केलं. यामध्ये मालकांनी दाद न दिल्यानं सोमवारी पुन्हा एकदा रेल रोको आंदोलन करण्यात आलं. रेल्वे प्रशासनाला घेराव घालून निदर्शनं करण्यात आली. अखेर रेल्वे प्रशासन आणि कॅन्टीन मालक यांच्याशी झालेल्या 9 नोव्हेंबरच्या चर्चेअंती आंदोलन स्थगित करण्यात आलं. कामगारांना न्याय मिळाला आणि कमी केलेले व्हेंडर कामगार पुन्हा कामावर घेण्याचं कॅन्टीन मालकांनी मान्य केल्यानं सर्व सर्व कामगारांनी दीना उघाडे यांचे आभार मानले. कामगारांचं मेडिकल आणि कामगार कार्ड त्वरित तयार व्हावं, आवश्यक सुविधा द्याव्यात या मागण्या याप्रसंगी मान्य करण्यात आल्या असून याप्रसंगी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे पदाधिकारी सोमनाथ आगिवाले, भारती वीर, अनुसया आगिवाले, शैला माळी, दुर्गा भगत, वर्षा गतीर, जया चौरे, सुरेखा बिन्नर, भीमा चौरे, उषा म्हसने, बेबी म्हसने, जिजाबाई आडोळे, सविता माळी, दीपक पाळदे, कैलास पंडित, मुरलीधर दुभाषे, गोपीनाथ भागडे, प्रकाश चावरे, शिवनाथ उगले, बहिरू घनगाव, उत्तम आडोळे, विनोद कुशाबा, भाऊ शौरे, अनुप पवार, आरिफ खान, इरफान खान हे वेंडर कर्मचारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.